नमस्कार मंडळी, आज आपण पालकपासून असा पौष्टिक आणि चटपटीत नाश्ता बनवणार आहोत जो सगळ्यांना नक्कीच आवडणार आणि पालक न खाणारे सुद्धा मागून मागून हा नाश्ता खाणार हे मी नक्की सांगते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मोठी स्वच्छ धुवून घेतलेली पालक घेतली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात, जास्त पाणी नाही टाकायचं आणि हे आपण दळून घेऊयात. तर मिक्सरमध्ये हे मी बारीक असं दळून घेतलेलं आहे, छान याची प्युरी बनवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी इथे एक मोठी वाटी गहूचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये एक छोटा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि जी प्युरी आपण बनवून घेतलेली होती पालकची ती यामध्ये टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून जसं आपण कणिक मळतो चपातीचं त्या पद्धतीचं मळून घ्यायचं आहे. लागलं तर इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि छान याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर कणिक मळून झालेलं आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटे भिजत ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटानंतर थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि छान असं पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटे हे कणिक मळून घ्यायचं आहे. मऊसूत कणिक मळून घेतल्यानंतर याचे गोळे बनवून घेऊयात, जसे आपण चपाती किंवा पोळी लाटताना बनवतो तसे. आणि आता यातला एक गोळा घेऊयात, या गोळ्याला थोडंसं सुकं पीठ लावून घेऊयात आणि लाटून घेऊयात. पातळ असं लाटून घ्यायचं आहे, चपातीसारखं लाटून घ्यायचं, जसं आपण चपाती बनवण्यासाठी लाटतो सेम त्या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर इथे मी एक चमचा मॅगी मसाला टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडते मसाले देखील इथे टाकू शकता. त्यासोबत अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी चाट मसाला पावडर टाकून घेत आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊन पूर्ण चपातीवरती हा मसाला व्यवस्थित असा पसरवून घेऊयात. तुम्हाला जर कोणत्याही क्षणी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, नक्कीच लाईक करा. तर असं पूर्णपणे मसाला पसरवून घेतल्यानंतर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात किंवा तुम्हाला हवं असेल तर पालकची भाजी देखील तुम्ही इथे चिरून टाकू शकता. आणि व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे आपण मसाला लच्छा पराठा बनवत आहोत, तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्या. अगदी पौष्टिक आणि चटपटीतही आहे, दोन्हीचं कॉम्बिनेशन इथं या रेसिपीमध्ये आहे. म्हणजे मुलांना पौष्टिक हवं असतं तसं पौष्टिकही आहे आणि चटपटीत हवं असतं तसं चटपटीतही बनणार आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने फोल्ड करून घ्या आणि वरून थोडंसं सुकं पीठ लावून घ्या आणि अगदी अबदार हाताने आता हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जास्त दाब द्यायचा नाही पराठ्यावरती आणि छोटा लाटून घ्यायचा आहे, जास्त मोठाही लाटून नाही घ्यायचा. तर पाहू शकता मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊयात. आता भाजताना मोठ्या आचेवरती भाजून घेऊयात.
पहिले दोन मिनिटे एका बाजूने भाजून घेतल्यानंतर फ्लिप करून दुसऱ्या बाजूने तेल लावून किंवा तूप किंवा बटर तुम्ही जे आवडतं ते लावून भाजून घ्यायचं आहे. तर मी ते तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूने खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपला हा पराठा भाजत आहे. तुम्हाला मुलांना पालक कसं खाऊ घालायचं हे कळत नसेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. फार पौष्टिक आहे आणि चटपटीत आहे. मॅगी मसाला टाकल्यामुळे मुले आवडीने खातात. तुम्ही ह्या मुलांना असाच खायला देऊ शकता किंवा हवं तर दहीसोबत खा खायला देऊ शकता किंवा सॉससोबत देखील देऊ शकता किंवा गरमागरम चहासोबत मोठ्यांना देखील नाश्त्यासाठी तुम्ही हा पराठा देऊ शकता. रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.